नमस्कार मित्रांनो, एक चांगली गोष्ट मी बघतो की तुम्ही रेग्युलर जिम जात आहे. जिममध्ये जाण्याचं लोकांचं आज पर्सेंटेज पण वाढलेलं आहे. बरीच लोकं मी मॉर्निंगला जेव्हा जेव्हा मी जिमला जातो तेव्हा मी बघतो की रस्त्याच्या कडेला भरपूर लोकं वॉकिंग पण करत आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की हळूहळू हेल्थ कॉन्शियसनेस जास्त वाढत चाललेला आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे, कारण जितकं तुम्ही हेल्थ कॉन्शियस असणार तितकी तुमची हेल्थ चांगली राहणार. पण तुम्ही आता जिम जात आहे, प्रत्येक पार्टचं तुम्ही जिम करताय, जसं की तुम्ही बायसेप करताय, ट्रायसेप करताय, चेस्ट मारताय, थाईज मारताय, सगळे तुम्ही मसलला व्यायाम देताय आणि त्या व्यायामामुळे तुमचं शरीर तुम्ही सुदृढ करताय. पण तुम्ही केव्हा विचार केला का की सगळ्यात महत्त्वाचं जे ऑर्गन आहे ते आपलं इंद्रिय, त्या इंद्रियाला तुम्ही केव्हा व्यायाम केला का किंवा त्याचा व्यायाम असतो हे पण तुम्हाला माहीत आहे का? तर मी म्हणेल नाही. कारण की आज माझ्या क्लिनिकमध्ये मी प्रत्येक पेशंटला आज ह्या जिमबद्दल किंवा पेनाईल जिमबद्दल मी तुम्हाला सांगत असतो आणि त्याच विषयावर आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारा थोडक्यात माहिती द्यायचा प्रयत्न करीत आहे. खूप इन्फॉर्मेटिव्ह आणि खूप सायंटिफिक आणि खूप बेनिफिशियल इन्फॉर्मेशन आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा प्रयत्न करा मित्रांनो. अगं म्हणजे माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोजचे दोन तुम्हाला व्हिडिओ मिळतील आणि तुमच्या नॉलेजमध्ये काही ना काही बेनिफिट होत जाणार. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे तो आहे पेनिस जिम. खरोखर आपण आपल्या पेनिस जे इतकं महत्त्वाचं ऑर्गन आहे, ज्याच्यावर आपलं रिप्रोडक्शन डिपेंड आहे, ज्याच्यावर आपलं सेक्च्युअल लाईफ डिपेंड आहे, आपलंच नाही तर आपल्या पार्टनरचं पण डिपेंड आहे. त्याच्यामुळं आपलं म्हणजे प्रजनमध्ये म्हणजे आपलं हे मुलबाळ होणार आहेत. या पेनिसला आपण किती महत्त्व देतो याला पण खूप महत्त्व आहे. तर मित्रांनो, ज्याप्रमाणे तुम्ही जिममध्ये जाता, प्रत्येक पार्टला तुम्ही एक्झरसाईज करता, ते कोणतेही मसल असो, त्याचप्रमाणे जर तुम्हाला पेनाईल एक्झरसाईज जर करायचं असेल किंवा पेनिसला पण आपल्याला जिम आपल्याला म्हणजे करायचं असेल तर त्यासाठी माझ्याकडं हे पेनाईल जिम नावाचं म्हणजे हे अल्फा पुरुष पंप हे माझ्या क्लिनिकमध्ये मी अवेलेबल करून दिलं आहे. सिम्पल आहे, हे एक व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइस आहे ज्याला आम्ही पेनिस जिम म्हणतो. चार्जेबल आहे हे. एक वेळ रात्रभर चार्ज केलं तर एक महिनाभर तुम्हाला चार्ज करायची गरज पडत नाही आणि वापरायला पण खूप सिम्पल आहे की तुम्हाला फक्त या सिलेंडरमध्ये तुमचं इंद्रिय टाकायचं आहे केस काढून, आणि हे जे बटन असतात हे हवा भरण्याचं बटन असतं, याला प्रेस करायचं आहे.
आणि हे प्रेस केल्यानंतर जेव्हा केव्हा तुमचं इंद्रिय टाईट होऊन जाईल आणि तुम्हाला त्रास होईल तेव्हा नेगेटिव्ह प्रेशर तुम्हाला कमी करायचं आहे. आणि 10 ते 15 मिनटं तुमच्या पेनिसला या सिलेंडरमध्येच ठेवायचं आहे आणि 15 मिनटानंतर हे जे खालचं बटन आहे, वॉल ज्याला म्हणतो आम्ही, त्याला प्रेस करायचं आहे, म्हणजे हवा निघून जाते. सिम्पल वापरण्यासाठी आहे, पण 15 मिनटं सकाळी आणि 15 मिनटं संध्याकाळी जर तुम्ही पेनिस जिम जर केलं तर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला लैंगिक समस्या उद्भवण्याचे जे चान्सेस असतात ते 99.99% तुमचे कमी होऊन जातात आणि ते पण विदाऊट मेडिसिन. आणि याच्यामुळं अजून एक बेनिफिट होतो की आपल्याला किगल्स एक्झरसाईज पण मिळतं, म्हणून आपल्याला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन असेल तरी या पेनिस जिमचा आपल्याला बेनिफिट घेता येऊ शकतो. तिसरी गोष्ट आहे की बऱ्याच लोकांना एक म्हणजे लहान लिंगाचा पण एक म्हणजे आजार असतो, हायपोगोनॅडिझममुळं म्हणा किंवा काही व्हिटॅमिन डिफिशियन्सीमुळं म्हणा किंवा वयामुळं श्रिंकेज म्हणा, तर त्याच्यासाठी पण हे पेनिस जिम जर तुम्ही केलं तर तुमच्या इंद्रियाच्या साईजमध्ये तुम्हाला काही ना काही बदल नक्कीच दिसून येतो. आणि जर डायबिटीजमुळं व्हॅस्क्युलरपॅथी आणि न्यूरोपॅथी या दोन आजार होतात, या दोन्ही आजारामुळं तुम्हाला जर Erectile dysfunction म्हणजे नपुसंगता आली असेल तर त्या पेशंटनी या पेनिस जिमचा वापर करणं खूपच महत्त्वाचं असतं. कारण की ज्याप्रमाणे डायबिटीज आपल्या प्रत्येक मसलला वीक करतं, त्याचप्रमाणे पेनाईल मसलला पण वीक करतं आणि ते मजबूत करण्यासाठी या पेनिस जिमचा म्हणजे या पंपचा तुम्हाला वापर करणं अत्यंत गरजेचं असतं. तर मित्रांनो, जर तुम्हाला हे पंप पाहिजे असेल तर माझ्या क्लिनिकमध्ये अवेलेबल आहे. 6,000 रुपयाची किंमत आहे. हे चार्जेबल आहे, इम्पोर्टेड आहे आणि खूप चांगलं बेनिफिशियल आहे. नक्की याचा वापर करून घ्या. यालाच आम्ही पेनिस जिम म्हणतो. ज्याप्रमाणे तुम्ही जिममध्ये जाऊन प्रत्येक पार्ट, प्रत्येक अवयवाचा तुम्ही जिम करताना मला दिसून येता, त्याचप्रमाणे जर तुम्ही मशीन वापरलं तर तुमच्या पेनिसचं पण चांगलं जिम होऊ शकतं आणि तुम्हाला जे काही लैंगिक समस्या असतील त्या उद्भवणार नाहीत आणि तुम्हाला स्ट्रॉंग आणि मजबूत इरेक्शन मिळण्यासाठी हे पेनिस जिम तुम्हाला नक्कीच मदत करतं, हे तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.